ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
मलिकवाड येथे मरगुबाई यात्रा उत्साहात, विविध धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन. गावाला सर्व संकटापासून दूर ठेवून परिसरात सुख समृद्धी नांदू दे, बळीराजाला सुखी ठेव हे साकडे घालत सालाबादप्रमाणे मलिकवाड येथील मरगुबाई देवाची यात्रा विविध उपक्रमांनी उत्साहात पार पडण्यात आली.
गेल्या काही वर्षापासून गावावर कोणतंही संकट ओढावू नये, परिसरातील शेतकरी वर्गाला सुखी ठेव, रोगराईपासून दूर ठेवून गावात सुख समृद्धी लाभो अशी मनोभावे प्रार्थना करत येथे मरगुबाई यात्रेची सुरुवात करण्यात आली. यंदाही सालाबादप्रमाणे यात्रेनिमित्त विविध धार्मिक कार्यक्रम पार पाडण्यात आले. प्रारंभी गावातील नवदाम्पत्यांच्या हस्ते महांतेश मठपती यांच्या पौरोहित्याखाली देवीला महाअभिषेक घालण्यात आला. यानंतर गावातील सुवासिनींकडून दूधगंगा नदीहून आणलेल्या जलकलशाचे सवाद्यासह स्वागत करून जलाभिषेक, सामूहिक महाआरती पार पाडण्यात आली. यावेळी गावातील सर्व देवदेवतांना जलाभिषेक करून ओटी भरण्याचा कार्यक्रम पार पडला. यावेळी दत्तवाड येथील मरगुबाई देवीची आणि ग्रामदैवत म्हसोबा देवाच्या पालखीची गावातील प्रमुख मार्गावरून मिरवणूक काढण्यात आली. त्यानंतर गावातील सुवासिनींकडून देवीची ओटी भरण्याचा कार्यक्रम पार पडला. दुपारी महाप्रसादाचं आयोजन करण्यात आलं. यावेळी सिद्धू सुतार, बाबू कट्टीकर, अक्षय इंगळे, कृष्णा जाधव, फकीर अपराज, सदाशिव करंजगे, संतोष कट्टीकर, विजय खोत, कृष्णा खोत, निवास करंजगे, विठ्ठल अंकले, अण्णाप्पा कांबळे यांच्यासह नागरिक, महिला, भक्तगण मोठ्या संख्येने उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी संजू केरुरे, मलिकवाड.